नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी agri consultant chandrakant mozar. शेतकरी मित्रांनो, आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये अ, भरपूर प्रमाणात अ, ऊसाची शेती आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांना व- उत्पादन अ, खूप कमी येते. तर अ, त्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे काय आहे की आपण अ, संख्या अ, शास्त्रानुसार किंवा संख्येचे नियोजन करत नाही ऊसाच्या, त्यामुळे आपल्याला अ, उत्पादन कमी येते. तर शेतकरी मित्रांनो, आपण काय केलं पाहिजे, त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूटचा एक एकर असतो. तर आपल्याला वीस फूट रनिंगमध्ये शेतकरी मित्रांनो एकशे पंधरा ऊस पाहिजेत आपल्याला. आणि एकशे पंधरा ऊस जर अ, वीस फूट रनिंगमध्ये असतील तर तुमच्या रानामध्ये चाळीस हजार ऊस बसतील. आणि शेतकरी मित्रांनो, चाळीस हजार ऊस जर असेल तर दोन किलोचा धरला तर ऐंशी टन आणि अडीच किलोचा धरला तर शंभर टन हे त्याचे संख्याशास्त्र आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आपल्याला चार महिन्यापर्यंत नुसते फुटवेचे येत राहतात आणि ते अन्नद्रव्य खाऊन मरून जातात. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे संख्या नियोजन. आणि हे संख्या नियोजन करण्यासाठी तुम्हाला अ, ल ऊस लागवड केल्यापासून ते चार महिन्यापर्यंत मी सांगितलेल्या पद्धतीने तेवढी ऊस संख्या जर तुमच्या वीस फूट रनिंगमध्ये एकशे पंधरा ऊस असतील अ, तर चाळीस हजार ऊस होतील. आणि शेतकरी मित्रांनो, त्याच चाळीस हजार ऊसांना पोचण्यासाठी आपल्याला ऊसामध्ये जर मुख्य अन्नद्रव्य पाहिले आपण तर नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि झिंक हे खूप महत्त्वाचे ऊसासाठी आहेत. तर आपण काय करतोय श- शेतकरी मित्रांनो की आपण अ, सर्व एकदमच टाकतोय. चौथ्या महिन्यामध्ये पूर्ण एकदम मोठी भर केली की एकदा खत टाकतोय आणि बाकीचे आठ महिने पाणी देतोय. तर शेतकरी मित्रांनी तसे न करता जे काय अन्नद्रव्य द्यायचे आहेत ते थोडे थोडे दीड दीड एक एक महिन्याने असे देत अ, झाले पाहिजे, दे दिले गेले पाहिजेत शेतकरी मित्रांनो. अ, द- त्यानुसार चांगलेच म्हणजे मुळ्यांची ॲक्टिव्हिटी वाढेल. कारण आपण काय करतो, एकदाच दिलेले अन्नद्रव्य जर परत आठ महिने नुसते पाणी द्यायचे तर त्या पद्धतीने ते नियोजन तसे होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे रासायनिक खतं देताय तर ती लिक्विड करून त्याच्याबरोबर काही ऑर्गॅनिक प्रोडक्ट सोडून तुम्ही जर चांगले नियोजन केलं तर चांगल्या पद्धतीने तुमचे उत्पादन वाढेल शेतकरी मित्रांनो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.